लातूर जिल्ह्यातील देवणी परिसरात पिसाळलेल्या लांडग्याचा धुमाकूळ, सहा जणांवर हल्ला, दोन बालकांची प्रकृती चिंताजनक. देवणी पंचायत समिती परिसरात आज सकाळी पिसाळलेल्या लांडग्याने अक्षरशः धुमाकूळ घातला. अल्पावधीतच लांडग्याने सहा जणांवर जीवघेणा हल्ला केला असून दोन बालकांची प्रकृती चिंताजनक आहे. जखमींना प्राथमिक उपचारानंतर पुढील उपचारासाठी उदगीर येथील ग्रामीण रुग्णालयात हलविण्यात आले आहे. जखमींमध्ये इनाया इस्माईल मल्हेवाले वय तीन वर्षे, फैजान फिरोज येरोळे वय नऊ वर्षे, युनुस सरदार मिर्झा वय पंचावन्न वर्षे, चन्नय्या अप्पा भद्रशेट्टे वय पंचावन्न वर्षे आणि गोविंद माणिकराव मेहेत्रे वय पंचावन्न वर्षे यांचा समावेश आहे.
बोला.
हा, नमस्कार. मी मिर्झा युनुस देवणी, राहणार देवणी. पंचायत समितीमध्ये आपलं कॅन्टीन आहे. काय बाहेर अ, काही जणाला कुत्रा चावत होतं. कुत्रा आहे का कोल्हा आहे का लांडगा आहे काही समजत नाही, हे समजत नाही. परंतु मी बाहेर येऊन बघितले असता तो माझ्यावरसुद्धा अटॅक केलेला आहे. माझ्यावर अटॅक करून नंतर मला दोन तीन वेळा चावला. मग त्याच्यानंतर पूर्ण त्यानं गावात शिरलेला आहे. गावात शिरून कमीत कमी एक पंधरा ते वीस जणाला हे चाव चावा केलेला आहे.
ॲक्सिडेंट आहे. ॲक्सिडेंट.